JaiMataDi देवी भक्तांनो, तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आजच्या या कथेत आपण माता दुर्गेच्या तिसऱ्या रूपाची म्हणजेच मा चंद्रघंटा यांच्या दिव्य कथेचं, त्यांच्या अलौकिक रूपाचं आणि त्यांच्या मोठेपणाचं सखोल वर्णन करणार आहोत. मा चंद्रघंटांचं हे रूप देवीच्या अद्वितीय शक्ती, पराक्रम आणि करुणा यांचं प्रतीक आहे. या रूपात ते आपल्या भक्तांचं रक्षण करतात आणि धर्माची स्थापना करण्यासाठी प्रत्येक संकट दूर करतात. चला तर मग आम्ही तुम्हाला मा चंद्रघंटा यांची सविस्तर आणि प्रेरणादायी गाथा ऐकवतो. मा चंद्रघंटांचं रूप देवी पार्वतीच्या त्या दिव्य रूपातून प्रकट झालं, जे त्यांनी भगवान शिवांशी विवाह करताना धारण केलं होतं. या कथेची सुरुवात त्या वेळेपासून होते जेव्हा देवी सतींच्या पुनर्जन्माच्या रूपात माता पार्वतीचा जन्म झाला आणि त्यांचा एकमेव उद्देश होता भगवान शिवाला पुन्हा पती म्हणून प्राप्त करणं. माता पार्वतीने भगवान शिवाला प्राप्त करण्यासाठी कठोर तपस्या केली. अनेक वर्षांच्या साधना आणि भक्तीनंतर भगवान शिव त्यांच्या तपस्येने खूप प्रसन्न झाले आणि त्यांनी पार्वतीला स्वीकारलं. यानंतर त्यांचा विवाह निश्चित झाला. विवाहाच्या वेळी भगवान शिवाने आपल्या वरातीच्या रूपात एका सामान्य वैराग्याचं रूप धारण केलं होतं. त्यांच्या शरीरावर भस्म लेपलेलं होतं, गळ्यात नागाची माळ होती, डोक्यावर जटा होत्या आणि कपाळावर चंद्र विराजमान होता. त्यांच्यासोबत देवता, गण, अघोरी, पिशाच आणि भूतप्रेतांची विचित्र वरातही उपस्थित होती. हे अद्भुत आणि विचित्र दृश्य पाहून माता पार्वतीची आई मैनादेवी खूप चिंतित झाली आणि घाबरून बसली. त्यांना वाटलं की ही विचित्र वरात पाहून त्यांच्या मुलीचा विवाह शुभ होणार नाही. या कठीण परिस्थितीला पाहून माता पार्वतीने आपल्या आत लपलेली उग्र आणि युद्ध करण्याची शक्ती प्रकट केली आणि चंद्रघंटांचं रूप धारण केलं. हे रूप रक्षक आणि विनाशकारी शक्तीचं एक अनोखं मिश्रण होतं. त्यांच्या कपाळावर घंटाच्या आकाराचा अर्धचंद्र होता, ज्यामुळे त्यांना चंद्रघंटा असं नाव मिळालं. या रूपाचा मुख्य उद्देश भगवान शिवांच्या प्रचंड आणि भयानक रूपाला संतुलित करणं आणि संपूर्ण विवाह सोहळ्यात शांतता आणि सुसंवाद प्रस्थापित करणं हा होता. मा चंद्रघंटांचं हे तेजस्वी आणि दिव्य रूप पाहून सर्व देवता, ऋषी, गंधर्व आणि अगदी शिवांचे गणही मंत्रमुग्ध झाले. त्यांचं योद्धारूप केवळ शक्तीचं प्रतीक नव्हतं, तर त्यांच्या आत दडलेली करुणा आणि संरक्षणाची भावनाही दर्शवत होतं. माता पार्वतीने चंद्रघंटांचं रूप धारण करून हा स्पष्ट संदेश दिला की त्यांना आपल्या पतीची प्रतिष्ठा कायम राखायची आहे. त्याचबरोबर सर्व वऱ्हाडी आणि कुटुंबात संतुलन व सलोखा राखायचा आहे, जेणेकरून विवाह सोहळा शुभ आणि शांततेने पार पडेल. जेव्हा मा मैनाने भगवान शिवांचं भयंकर रूप आणि त्यांची विचित्र वरात पाहिली, तेव्हा त्या खूप घाबरल्या आणि त्यांनी आपल्या मुलीचा विवाह अशा रूपात करणार नाही असा निश्चय केला. पण जसं मा चंद्रघंटांनी आपलं दिव्य आणि तेजस्वी रूप प्रकट केलं, मा मैनांच्या सगळ्या चिंता दूर झाल्या. मा चंद्रघंटांच्या सौम्य आणि शक्तिशाली रूपाने सर्वांना शांत केलं आणि मा मैनाला समजलं की त्यांची मुलगी खरंच एका असाधारण शक्तीची स्वामिनी आहे आणि भगवान शिवांसारखे महान पतीच त्यांच्या योग्य आहेत. मा चंद्रघंटांच्या हस्तक्षेपामुळे विवाहाची परिस्थिती पूर्णपणे सामान्य झाली.
शिवानेही आपलं भयानक रूप सोडून एक सौम्य आणि विवाह योग्य रूप धारण केलं, ज्यात ते अद्भुत आणि दिव्य दिसत होते. यानंतर पारंपरिक विधी आणि विधानानुसार शिव आणि पार्वतीचा विवाह पार पडला. या सोहळ्याला सर्व देवी देवता, ऋषी मुनी आणि पार्वतीच्या कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. या दिव्य मिलनामुळे तिन्ही लोकांमध्ये आनंद आणि उत्साहाची लाट पसरली. हा विवाह केवळ दोन व्यक्तींचं मिलन नव्हता, तर ब्रह्मांडात शक्ती, संतुलन आणि शांतीचं प्रतीक बनला. मा चंद्रघंटांचं हे रूप त्यांच्या तेज, शौर्य आणि साहसाचं एक अनोखं प्रतीक आहे. त्यांचं स्वरूप आपल्याला हा संदेश देतं की जेव्हाही धर्माच्या रक्षणासाठी आणि अन्यायाचा सामना करण्यासाठी शक्तीची गरज असते, तेव्हा मा चंद्रघंटा नेहमीच तत्पर असतात. त्यांच्या कपाळावर सजलेला घंटाच्या आकाराचा अर्धचंद्र हे दर्शवतो की त्यांचं सौम्य आणि शांत व्यक्तिमत्वही असीम शक्ती आणि चेतनेने भरलेलं आहे. घंटेचा आवाज शक्ती आणि चेतनेचं प्रतीक आहे, जो भीती दूर करतो आणि भक्तांच्या हृदयात साहस भरतो. मा चंद्रघंटांना 10 हात आहेत, ज्यात त्यांनी विविध प्रकारचे शस्त्र आणि दिव्य उपकरणं धारण केली आहेत. कमळ, तलवार, त्रिशूल, गदा, धनुष्य आणि इतर शस्त्र त्यांच्या साहस, युद्धकौशल्य आणि भक्तांच्या रक्षणासाठी नेहमी तत्पर राहण्याच्या भावनेचं प्रतीक आहेत. त्यांचं वाहन सिंह आहे, जो साहस, वीरता आणि शक्तीचं प्रतीक आहे. मा चंद्रघंटांचं हे रूप स्पष्ट करतं की त्या प्रत्येक प्रकारच्या अन्याय, अधर्म आणि संकटाचा सामना करण्यासाठी नेहमी तयार असतात. त्यांच्या दिव्य रूपातून बाहेर पडणारी आभा सर्वत्र सकारात्मक ऊर्जा आणि प्रेरणेचं वातावरण तयार करते. मा चंद्रघंटांचं हे अनोखं रूप आपल्याला शिकवतं की जीवनात साहस, शौर्य आणि धैर्य असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यांच्या सौम्य आणि उग्र दोन्ही रूपांचं संतुलन आपल्याला हा संदेश देतं की आपण जीवनातील प्रत्येक संघर्षासाठी तयार असावं, पण त्याचबरोबर आपल्या आत शांतता, संतुलन आणि धैर्य राखणंही तितकंच महत्त्वाचं आहे. मा चंद्रघंटा आपल्या भक्तांचं प्रत्येक प्रकारे रक्षण करतात. त्यांच्या आशीर्वादाने भक्तांच्या जीवनातील सर्व संकट, भीती आणि गोंधळ संपुष्टात येतात. जे भक्त मातेची श्रद्धा आणि भक्तीने पूजा करतात, त्यांच्या जीवनातील प्रत्येक संकट आणि अडचणींचा नाश होतो. मा चंद्रघंटांच्या उपासनेने व्यक्तीच्या आत निर्भयता, साहस आणि आत्मविश्वास संचारतो. त्यांची महिमा ही आहे की त्या आपल्या भक्तांना असीम शक्ती, धैर्य आणि साहस देतात, ज्यामुळे ते जीवनातील आव्हानांचा आणि अडचणींचा सहजपणे सामना करू शकतात. मा चंद्रघंटांच्या पूजेने व्यक्तीच्या मनाला शांती आणि संतुलन मिळतं. त्यांच्या आशीर्वादाने भक्तांच्या आत सुरू असलेली मानसिक उलथापालथ शांत होते आणि त्यांना जीवनात पुढे जाण्याचा मार्ग स्पष्टपणे दिसू लागतो. म्हणूनच त्यांचे भक्त कठीण परिस्थितीतही स्थिर आणि निर्भय राहतात. मा चंद्रघंटांची विशेष पूजा नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी केली जाते. हा दिवस त्यांच्या दिव्य आणि उग्र सौम्य रूपाच्या उपासनेसाठी समर्पित आहे. पूजा सुरू करण्यापूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्र घाला आणि पूजास्थळ पूर्णपणे स्वच्छ करा. मातेच्या मूर्ती किंवा चित्रासमोर दिवा लावा आणि पूजेसाठी विशेषतः लाल फुलं, लाल वस्त्र, धूप, दीप, नैवेद्य आणि चंदन यांचा वापर करा. लाल रंग मातेला खूप प्रिय आहे, म्हणून पूजेत लाल फुलांचा वापर करा.
पूजेदरम्यान AUM गम रिंग क्लिंग चामुंडाय विजय या मंत्राचा जप करा. या मंत्राचं उच्चारण केल्याने मनाला शांती, स्थिरता आणि मानसिक संतुलन मिळतं. पूजेच्या शेवटी मातेची आरती नक्की करा आणि त्यांना नैवेद्य अर्पण करा. आरती आणि भक्तीने मा चंद्रघंटांच्या कृपेने भक्ताला मानसिक शांती, स्थिरता आणि आध्यात्मिक ऊर्जेचा अनुभव मिळतो. मा चंद्रघंटांच्या उपासनेने व्यक्तीच्या आत निर्भयता, साहस आणि आत्मविश्वास संचारतो. भक्त जीवनातील प्रत्येक संघर्षाचा सामना करण्यासाठी तयार राहतो. मानसिक संतुलन आणि स्थिरतेची प्राप्ती होते. त्यांच्या कृपेने जीवनात सकारात्मक ऊर्जा, समृद्धी आणि भौतिक आध्यात्मिक प्रगती होते. कठीण परिस्थितीतही माणूस दृढ आणि स्थिर राहतो. मा चंद्रघंटांच्या कृपेने भक्ताला धन, समृद्धी आणि जीवनात सुखशांती मिळते. त्यांच्या उपासनेने साधकाच्या जीवनात प्रगतीचा मार्ग उघडतो आणि शत्रूंवर विजय निश्चित होतो. मातेच्या आशीर्वादाने जीवनातील प्रत्येक अडचण दूर होते आणि भक्त निर्भय होऊन आपल्या ध्येयाकडे वाटचाल करतो. मा चंद्रघंटांची कथा आणि त्यांचं दिव्य स्वरूप आपल्याला जीवनाचे महत्त्वाचे धडे शिकवतात. प्रत्येक शक्ती आणि प्रतीकात एक गहन संदेश दडलेला आहे, जो आपल्या दैनंदिन जीवनात मार्गदर्शन करतो. त्यांच्या उग्र रूपातून आपण साहस आणि आत्मविश्वासाचा धडा घेतो. जेव्हा देवी पार्वतीने चंद्रघंटांचं रूप धारण केलं, तेव्हा त्यांनी आपल्या कुटुंबाच्या आणि समाजाच्या रक्षणासाठी दृढता दाखवली. हे रूप आपल्याला शिकवतं की जीवनात येणाऱ्या आव्हानांचा सामना आपण त्यात साहस आणि आत्मविश्वासाने केला पाहिजे. जीवनातील परिस्थिती बऱ्याचदा भयानक आणि जटिल असते, पण आत्मविश्वास आणि निर्भयताच आपल्याला विजय मिळवून देण्याचं एकमेव साधन आहे. मा चंद्रघंटांच्या उपासनेने आपल्या आत हीच भावना जागृत होते की आपण जीवनातील अडचणींना घाबरू नये, तर त्यांचा सामना पूर्ण दृढता आणि संयमाने केला पाहिजे. त्यांच्या कपाळावर असलेला अर्धचंद्र आणि घंटा शांती आणि संतुलनाचं प्रतीक आहे. हे आपल्याला आठवण करून देतं की बाहेरील उलथापालथीने न घाबरता आपल्या मन आणि हृदयात स्थिरता राखणं अत्यंत आवश्यक आहे. मा चंद्रघंटांचं हे संतुलित आणि शांत स्वरूप शिकवतं की कोणत्याही कठीण परिस्थितीत घाईने किंवा भावनिक गोंधळातून निर्णय घेऊ नये. शांतता आणि संयमाने विचार करून समस्येचं निराकरण केलं पाहिजे. त्यांच्या उग्र रूपात युद्धासाठी सज्ज असलेले 10 हात विविध शस्त्रं धारण करतात, जे दर्शवतात की त्या धर्म आणि सत्याच्या रक्षणासाठी नेहमीच तत्पर असतात. हे आपल्याला शिकवतं की आपणही जीवनात धर्म आणि सत्याच्या मार्गावर ठाम राहिलं पाहिजे, यासाठी कितीही अडचणींचा सामना करावा लागला तरी. मा चंद्रघंटांचं हे रूप केवळ साहस आणि शक्तीचं प्रतीक नाही, तर स्त्री शक्ती आणि सक्षमीकरणाचा संदेशही देतं. त्यांची गाथा आपल्याला दाखवते की जेव्हा वेळ येते, स्त्रिया समाजातील प्रत्येक आव्हानाचा सामना करू शकतात आणि आपल्या आत दडलेली शक्ती ओळखून ती प्रकट करू शकतात. मा चंद्रघंटांची कथा प्रत्येक महिलेसाठी खूप प्रेरणादायक आहे. ही कथा स्त्रियांना हा संदेश देते की त्यांनी आपल्या आतला आत्मबळ आणि शक्ती ओळखावी आणि जीवनातील प्रत्येक अडचणीचा धैर्याने सामना करावा. हे सक्षमीकरणाचं अद्भुत प्रतीक आहे, जे सांगतं की महिला समाजाचा कणा आहेत आणि जेव्हा त्या आपली शक्ती समजून घेतात तेव्हा त्या असाधारण कार्य करण्यास सक्षम असतात.
मा चंद्रघंटांची उपासना आपल्याला आध्यात्मिक शक्ती आणि भक्तीचं महत्त्वही समजवते. त्यांच्या कृपेने आपण आपल्या आत्म्यात दडलेल्या आध्यात्मिक शक्तींना ओळखण्यास सक्षम होतो. जेव्हा आपण मातेची पूजा करतो, तेव्हा आपल्या आतली सर्व नकारात्मक ऊर्जा संपुष्टात येते आणि एका नव्या आध्यात्मिक ऊर्जेचा अनुभव येतो. त्यांच्या उपासनेने आपल्याला भक्ती आणि ध्यानाच्या माध्यमातून आंतरिक शांती आणि आध्यात्मिक जागरूकता मिळते, जी आपल्याला जीवनातील अडचणींचा सामना करण्यासाठी सक्षम बनवते. मा चंद्रघंटांच्या पूजेचं महत्त्व खूप खोल आहे. ही पूजा केवळ आपल्या मनात शांती आणि संतुलन आणत नाही, तर जीवनातील प्रत्येक समस्येचं समाधानही देते. त्यांच्या आशीर्वादाने भक्तांच्या जीवनात सकारात्मक बदल येतात आणि अडचणींचा सामना करण्याची शक्ती प्राप्त होते. विशेषतः नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी त्यांची पूजा केली जाते. जेव्हा भक्त पूर्ण मन आणि श्रद्धेने मातेची उपासना करतात, त्यांच्या आशीर्वादाने जीवनात शांती, समृद्धी आणि यश येतं. देवी भक्तांनो, मा चंद्रघंटांची ही अद्भुत आणि प्रेरणादायक कथा आपल्याला साहस, आत्मबळ आणि आंतरिक शांतीचे महत्त्वाचे धडे देते. जीवनात साहस आणि शांतीचं संतुलन राखणं हाच मातेच्या पूजेचा सर्वात मोठा संदेश आहे. त्यांच्या कृपेने आपण हर विपत्तीचा सामना करू शकतो आणि आपलं जीवन आनंदी बनवू शकतो. या कथेच्या सादरीकरणात कुठेही चूक झाली असेल तर भगवती आमच्या चुकीची क्षमा करो. आशा आहे की मा चंद्रघंटांची ही कथा तुम्हाला प्रेरणा आणि मार्गदर्शन देईल. आम्ही लवकरच मातेच्या इतर रूपांची कथा घेऊन येऊ. तोपर्यंत जय मा चंद्रघंटा.